कोकण मराठी साहित्य परिषद vasai. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या vasai शाखेच्या अध्यक्षपदाची व कार्यकारिणीची निवडणूक प्रक्रिया रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता कोमसाप जिल्हाध्यक्ष प्रवीण दवणे यांच्या अध्यक्षतेखाली हुतात्मा स्मारक, पापडी, vasai येथे संपन्न झाली. प्रकाश पाटील यांची अध्यक्षपदी, पल्लवी परुळेकर बनसोडे यांची उपाध्यक्षपदी तर शिल्पा पै परुळेकर यांची कार्यवाहपदी निवड झाली आहे. सिडनी मोरायस यांची कोषाध्यक्ष, संतोष गायकवाड यांची कार्याध्यक्ष तर सहसचिव म्हणून वीरेंद्र पाटील यांची निवड करण्यात आली आहे. माजी अध्यक्ष सायमन मार्टिन व संगीता अर्बुने यांनी कोणताही पदभार न स्वीकारता सदस्य म्हणून राहणं पसंत केलं. मार्गदर्शक सल्लागार म्हणून ज्येष्ठ गझलकार ज्योती बालिगा राव व रेमंड माचाडो यांची निवड झाली, तर जिल्हा प्रतिनिधी म्हणून अनिलराज रोकडे यांची निवड करण्यात आली आहे. कोमसापचे कार्यकारिणी सदस्य म्हणून सुषमा राऊत, विजय खेतले, पद्मजा पाटील, रंजना ठाकूर यांची निवड करण्यात आली आहे.